परदेशीला Raj Thackeray सुनावलंय. छाती ठोकपणे सांगत होता मी संघाचा कार्यकर्ता आहे, कशाला टाइम पण परदेशीला Raj Thackeray सुनावलंय. छाती ठोकपणे सांगत होता मी संघाचा कार्यकर्ता आहे, कशाला टाइमपास करतो, एकाच ठिकाणी कुठेतरी राहा. Raj Thackeray असा सल्ला या पिट्याभाईला दिलाय. प्रवीण परदेशी मनसे चित्रपट सेनेचे उपाध्यक्ष आहेत. Raj Thackeray आणि त्यांचा मी संघाचा कट्टर कार्यकर्ता फोटो बघितल्यानं कार्यकर्त्यांसमोर Raj Thackeray झापलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी. रेवती, काय नेमकं कशावरून झापलंय प्रवीण परदेशीला Raj Thackeray?
दीपाली, खरं तर आज पुण्यामध्ये Raj Thackeray च्या अध्यक्षतेखाली आगामी जे Pune महानगरपालिकेचे आणि इतर ज्या निवडणुका आहेत त्या अनुषंगाने बैठक, एक महत्त्वाची बैठक म्हटली तरी चालेल, ती आज इथे पार पडली पुण्यामध्ये. त्या सगळ्या बैठकीदरम्यान कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना चांगलंच झापलं करताना झापलेलं आहे की तुम्ही का तुम्हाला काम करायचं नसेल तर पद सोडा, आणि त्यासोबतच करताना झापलेलं आहे की तुम्ही का तुम्हाला काम करायचं नसेल तर पद सोडा, आणि त्यासोबतच परदेशी तर जे मुळशी पॅटर्नमधल्या पिट्याभाई म्हणून ओळखले जातात प्रवीण परदेशी, त्यांना देखील झापलेलं आहे. आणि त्याचं कारण म्हणजे असं आहे की त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावरती असा एक फो याच्यावरनं सगळ्यांसमोरच पिट्याभाईला झापण्यात आलेलं आहे आणि तिकडे Raj Thackeray याच्यावरनं सगळ्यांसमोरच पिट्याभाईला झापण्यात आलेलं आहे आणि तिकडे Raj Thackeray तू ठरव, त्यामुळे संतापलेले जे Raj Thackeray आधीच कामं न केल्यामुळे संतापलेले जे राज
त्यांना चांगलं झापलंय Raj Thackeray यांच्याकडून. या बैठकीत चांगलीच कान उघडणी करण्यात आली. काम करायची इच्छा नसेल तर पद सोडा, इतके दिवस काय काम केलं हे दाखवा, मतदार याद्या पूर्ण का केल्या नाहीत, मतदार याद्या त्यांना चांगलं झापलंय Raj Thackeray यांच्याकडून. या बैठकीत चांगलीच कान उघडणी करण्यात आली. काम करायची इच्छा नसेल तर पद सोडा, इतके दिवस काय काम केलं हे दाखवा, मतदार याद्या पूर्ण का केल्या नाहीत, मतदार याद्या तयार करा आणि मगच या, ज्यांनी काम केलं नाही त्यांना काढून टाकण्याचे थेट निर्देश Raj Thackeray दिलेत. तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray आज Pune दौऱ्यावर असणार आहेत. Raj Thackeray शहरातल्या मुख्य पदाधिकाऱ्यांची ते बैठक घेतात. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray हे ॲक्शन मोडवर आले आहेत. मनसे ॲक्शन मोडवर आली आणि अनेक बैठका होत आहेत. आज Pune दौऱ्यावर Raj Thackeray आहेत, ते पदाधिकाऱ्यांची बैठक घेत आहेत. पदाधिकाऱ्यांबाब आता.